नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला छत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची बघा कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने जर ब्लाऊजची कटिंग केला तर तुमची अगदी पाच मिनिटांमध्ये ब्लाऊजची पूर्ण कटिंग होऊन जाईल आणि तिच्यासोबत बघा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही ब्लाऊज पूर्ण शिवून घ्यायचा. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा इथे मी आता समोरचा म्हणजे प्रिन्सेस कटचाच तेवढं कटिंग करणार आहे. तर पाव इंच मी मार्जिन हे काजे हुकसाठी सोडलेलं आहे. तिच्यासोबत बघा दोन इंचाचं मी गळा घेतलं आणि इथे बघा साडेतीन इंचाचं मी शोल्डर घेतलेला आहे. आता गळ्याची जी उंची आहे ना ती साडेपाच इंच घेतलेली आहे लांबी. आणि इथे ना मी साधं गोल किंवा मग चौकोनी गळा करणार नाही. इथे बघा स्टार गळा म्हणजे तिला आपण स्वीट आर्ट गळा सुद्धा सुद्धा म्हणू शकता. तर खालच्या साईडने बघा दीड इंचाच्या वरून मी असं एक मार्जिन टाकलेलं आहे क्रॉसमध्ये. आता ही मी माझ्या पद्धतीने कटिंग सांगते तुम्हाला, मी दाखवण्यासाठी नाही. म्हणजे जर तुम्ही ह्या पद्धतीने केलं ना अगदी पाच मिनिटामध्ये तुमची ब्लाऊजची पूर्ण कटिंग होते. तिच्यासोबत बघा जी मोंढा आहे मी साडेपाच इंचावरती घेतलेला आहे. आणि इथे ना मी जास्त करून ना मार्जिन जास्त टाकत नाही, जेवढं इम्पॉर्टंट आहे ना तेवढंच घालते. तर इथं खाली शोल्डर आणि वरचा जे शोल्डर आहे ती दोन्ही चेक करून घेतलं, कुठेच कमी जास्त होऊ नये म्हणून. आणि मोंढ्याचा शेप मी एक इंचावरतूनच देते, कारण हिचं ना पाठीमागचा थोडंसं डीप नेक असल्याने इथे जे मोंढा आहे ना आपलं तिथं झोळ येऊ नये म्हणून एक इंचाचं. आता छत्तीस साईज आहे त्यासाठी नऊ इंचावरती टिक केलं, एक इंच वाढवून घेतलं. म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्यासाठी बघा एक इंच इथे वाढवलेलं आहे, शिवण्याच्यासाठी जातो. आता खालच्या साईडला बघा साडेतीन इंचावरती एक टिक केलं आणि थोडंसं तिच्या वर म्हणजे एक पाच इंचावरच्या वरती चार इंचावरती एक टिक केलं आणि असं बघा प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे. आता वरून एकदा चेक करायचं की अपर बो साईज जी आहे ना आपली साडेनऊ इंचावरती यावी म्हणून. तर आता चेक केलं मी, एकदम बरोबर आलेलं होतं. तर तिथे बघा असं आता एक प्रिन्सेस कटची फक्त आपण लाईन ड्रॉ केलेली आहे, पण तिचं पफ फुटण्यासाठी आपण आणि प्लेट्स घेतलेली नाही. आता इथे बघा आपलं जे मोंडा आहे ना मोंड्यामध्ये झोळ येतो, यासाठी ना पाव पाव इंचाचं थोडंसं मार्जिन जे आपण कट करायचं आणि परत आपल्याला मग आपलं अर्धा अर्धा इंच हे शिवण्यामध्ये जातो. तर आता खालचा जे कमरेचा भाग आहे ना आपलं सात इंच आहे, म्हणजे ते अठ्ठावीस इंच होतं, तर तिचं चौथा भाग करायचा सात इंच आला. आता सात इंचाचं आपल्याला मार्जिन कसं काढायचं ते सुद्धा इथं दाखवते मी. आता ह्या साईडला बघू शकता तुम्ही साडेतीन इंचावरती टिक केलेलं आहे, तर बरोबर ते साडेतीन राहिलं. आता इकडे सुद्धा आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे, पण तिच्या आधी बघा आपल्याला जे मार्जिन सोडलेलं आहे मी दीड इंचाचं मार्जिन सोडलं आहे आणि तिच्यानंतर मग साडेतीन इंचावरती टिक केलं, म्हणजे ही सात इंच कमरेचं आलं आणि अर्धा इंच आपल्याला शिवण्यासाठी म्हणून अर्धा इंचाचं एक सोडलं. तिच्यानंतरच मी मग प्लेटचा शेप देऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही प्रिन्सेस कटचा जी शेप आहे ना टक्स जे घेतात ना ते असं थोडंसं कर्व शेपमध्ये घेतात, एकदम क्रॉसमध्ये नाही घेत, थोडंसं ते मध्ये कर्व येतं, म्हणजे तिच्याने जे पफ आहे ना आपला खूप छान बसतो, त्यामुळे असा कर्व घ्यायचं. तर बघू शकता आता आपली ब्लाऊजची पूर्ण मार्जिन झालेले आहे. लगेच आपण कट करून घेऊयात. इकडे बघा मी जे मार्जिनची आहे ना ती लाईन ड्रॉ करून घेतलेली नाही, कारण इथं आपण दीड इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे, तर तिथं एक कच मारून घेतलं तर ती लाईन मिटू शकते, पण आपलं कच जात नाही. यासाठी बघा तिथे एक कच मारून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जिथून फिटिंग करायचं आहे ना ते लगेच कळून जातो. तर इथे बघा स्वीट हार्ट गळा होता ते सुद्धा कट करून घेतलं. आता लगेच आपल्याला प्रिन्सेस कटचं बघा कट ही आपली कटोरी कट करून घ्यायची. तर वरच्या साईडला बघा पाव पाव इंचाचं लगेच मी कट करून घेतलं आणि खालच्या साईडचं जे आपलं क हे होतं टक्स ते सुद्धा कट केलं. तिथे एक कच मारून घेतलं, म्हणजे जे आपले अपर बोस्ट साईज आहे ना ती दोन्ही एकदम काटोकाट यावी म्हणून. तर आता हे झालेलं आहे. आता आपल्याला लगेच मेन कपड्यावरती आपण कट करून घेऊयात. बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि सहज नवशिक्याला सुद्धा येऊन जाईल एवढी सोपी पद्धतीने आहे. आता इथे बघा फिटिंग लाईनची मी लगेच कच सुद्धा टिक करून घेतलं, म्हणजे आपल्याला परत शिवताना प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे दोन्ही झाले, लगेच तुम्हाला आता मी शिवून दाखवते. शिवण्यासाठी सुद्धा बघा सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता आपल्याला नाही ते गळ्याला गोटसुद्धा लावायची गरज नाही, कारण हे स्वीट हार्ट नेक केलेलं होतं तर ते मी अस्तरवरती जोडून घेतलं गळ्याला. तर गळ्याला बघा अशी बॉल पिन लावून घेतलं ना तर कपडा इकडे तिकडे होत नाही आणि एकदम फेस टू फेस बसतो, म्हणजे कुठे कुडी किंवा झोळसुद्धा येत नाही. जसं स्वीट हार्ट नेकचं ना जसं कॉर्नर येत ना तसं कॉर्नरवरती असं उचलून आपल्याला सिलाई मारून घ्यायची. इथे बघा पाव पाव इंचाचं मी मार्जिन सोडलेलं होतं आणि पाव पाव इंचावरती सिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. आता जी कॉर्नर आहेत ना तिथे कच मारून घेतलं. कच मारणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही कच नाही मारलं ना तर तुमचा गळा व्यवस्थित बसणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा येणार नाही. फक्त कच मारताना एवढं लक्षात ठेवायचं की आपले कच जी आहे ना ती सिलाई कट होणे कचमध्ये. तर आता वरून एक दाबटीप मारून घेतली. आता इथे ना खूप सावकाश सिलाई मारून घ्यायची, कारण जर तुम्ही लवकर मारलं तर इथं गुड्या येतात किंवा मग आपलं जे गळा आहे ना फिनिशिंगने बसत नाही. तर लगेच आता मी अस्तरसुद्धा जोडून घेत आहे आणि अस्तर जोडताना ना तुम्ही मार्जिन ना तुमच्या हिशोबाने ठेवा. मार्जिन इथं बघा मी अर्धा इंचापेक्षा कमीच ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला ना हे सिलाईमध्ये घालायचं असतो. एकदम काटोकाट शिवलं की परत आपल्याला तिची सिलाई उकलायची गरज पडत नाही. तर आता एक्स्ट्राचं जे कपडा होतं ना ते लगेच कट करून काढलेलं आहे, कारण आपण ना फक्त अस्तरचा कपडाच बरोबर कट करून घेतो. मेन जे कपडा आहे ना ते आपण ओबडधोबड कट करतो. यासाठी बघा कुठे कमी किंवा जास्त असतो ती जास्त असलेला आपल्याला काढून टाकायचा असतो. लगेच आता मी प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे ना ते सुद्धा असं अस्तर जोडून घेत आहे. तिथे एक बॉलपेन लावून घ्यायचं, एकदम सेंटरमध्ये बॉलपेन लावली की ती कटोरी जी आहे ना हलत नाही. यासाठी बघा आता सगळीकडे सिलाई झालेली आहे. एक्स्ट्राचा कपडा मी लगेच कट करून काढलेला आहे. आता इथे जी कच आहे ना कचला कच तसंच ठेवायचं आणि आता दुसरी सुद्धा कटोरी ह्याच पद्धतीने आपल्याला बघा अस्तर जोडून घ्यायचं. आता सगळीकडे हे अस्तर आपलं सगळं जोडणं झालेलं आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे ना कटोरी जॉईंट करून घ्यायची. कटोरी जॉईंट करताना ना आपल्याला मोंड्यापासूनच सुरुवात करायची, कारण खालच्या साईडला काहीही झालं तर कमी जास्त आपल्याला खालच्या साईडला करता येतो, पण वरच्या साईडला जर कमी जास्त तुम्ही मोंड्यामध्ये केलं तर तिथे बघा मोंड्याचा शेप बिघडून जातो. ह्यासाठी ना मोंड्यापासून सुरुवात करायची. तुम्ही बघू शकता पफ किती छान आलेला आहे. आता लगेच इथे बघा मी जे आपलं काजे आहेत ना काजाची पट्टी जॉईंट करून घेत आहे. काजाची पट्टी जी आहे ना ती मेन कपड्याचीच मी घेते. तर इथे बघा डबल फोल्ड करून घेतलं आणि खालच्या साईडने लगेच एक सिलाई मारून घेतली. इथे ना एकदम मोठी सिलाई मारायची, म्हणजे हुक जाताना आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर इथे ना मी मशीनचेच काजे करत आहे, कारण मला खूप अर्जंटमध्ये हा ब्लाऊज द्यायचं होतं यासाठी बघा, नाहीतर मी शक्यतो ना असे हातानेच काजे करून देते, पण इथे नाही, मी आता अर्जंटमध्ये द्यायचं होतं म्हणून म्हणलं की मशीनचेच करावे, तिच्यासाठी वेळ लागणार नाही. लगेच बघा काजाचं मार्जिन असं टाकून घेतलं आणि ह्याच्यावरतीच लगेच बघा आपल्याला आता काजाचे मार्जिनवर शिलाई मारायचे. तिच्या आधी बघा खालचं जी कमरेची पट्टी आहे ना लगेच मी जॉईंट करून घेतली. इथे सुद्धा कच मारून घ्यायचं आणि कच मारलं की एकदम फिनिशिंगने आपल्याला लावता येते. आता वरच्या साईडने बघा पलटी केलं आणि लगेच वरून एक शिलाई मारून घेतली. इथे ना खूप जण हात शिलाईसुद्धा करतात, पण मी शक्यतो हात शिलाई करत नाही. इथे एक शिलाईच मारते, म्हणजे ते उकलतसुद्धा नाही आणि ब्लाऊज फाटून जातो पण ती शिलाई उकलत नाही. यासाठी बघा आता लगेच काजावरती बघा काजाचे निशाण जिथे जिथे मारलं तिथे मी काजे बनवून घेतलं. आणि आता बघा ही एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता लगेच मी दुसरासुद्धा पार्ट कसं जोडायचं हे सुद्धा सांगते. बघा अशा पद्धतीने शिवला ना एकदम पाच मिनिटामध्ये ब्लाऊजसुद्धा शिवणं होतो आणि ते पण बघा सिंगल पाट्याच्या मशीनवरती. आता ही दुसरंसुद्धा मोंढ्यापासून सुरुवात केली आणि लगेच बघा इथे ना आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आणि इथे अर्धा अर्धा इंचाचा आपल्याला मार्जिन सोडून घ्यायचा आहे. तर अर्धा अर्धा इंचाच मी मार्जिनवरून शिलाई मारली. आता खालच्या साईडला कट करून घेतलं, जी थोडंसं मला एक्स्ट्रा वाटत होतं. लगेच बघा हुकाची पट्टी जोडून घेतली. हुकाच्या पट्टीला सुद्धा एक दोन कच मारलं की एकदम सहजरित्या ती पलटी होते. आता इथे सुद्धा लगेच बघा खालच्या साईडला फोल्ड केलं, खालची लगेच कमरेची पट्टी जोडून घेतली. आता कमरेच्या पट्टीला सुद्धा बघा असं एक तिथं छोटंसं प्लेट्स घ्यायचं, अगदी न कळत असं ह्याला सुद्धा फोल्ड करून लगेच शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघू शकता आपलं दोन्ही पार्ट आता रेडी झालेले आहेत. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची ना एकदम सोपी पद्धत आहे शिवण्याची आणि याचा पफसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर आता बघू शकता ही आपलं पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता ही मागच्या गळ्याची सुद्धा डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही दोन तीन दिवसाखालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.